Pankaja Munde मंत्री झाल्यापासून वेगवेगळे उपक्रम राबवतायत. मग समुपदेशाने अधिकाऱ्यांच्या बदल्या असतील, पर्यावरण संबंधी वेगवेगळे उपक्रम असतील, बीडमधील जनतेची घरकुलाची योजनेची रखडलेली कामं असतील, पंकजा मुंडे स्वतः लक्ष घालून ती कामं करून घेतात. पण अशात जनतेची अडवणूक होत असेल तर मात्र शांत बसणार नाही असा इशाराच त्यांनी बीडमध्ये दिलाय. बीडमध्ये जर कोणी आमदार म्हणत असेल रोजगार हमी योजनेचं बिल माझ्याशिवाय काढायचं नाही, तर त्या गोष्टी पालकमंत्री अजितदादांसमोर मांडा असा इशाराच त्यांनी दिलाय. आणि जनतेच्या कामात अडवणूक नको असं थेट आमदारांनाच एक प्रकारे सुनावलं आहे.
असो नाही तर कोणी आमदार असो, मला विचारल्याशिवाय बिलं काढायचे नाही, मला विचारल्याशिवाय रोजगार हमीचे पैसे द्यायचे नाही, असं जर कोणी म्हणत असेल तर ते रेकॉर्डवर घ्या आणि अजितदादा पवारांच्या समोर मांडा. कारण आमची अडवण्याच्या भूमिकेत नाही, धनंजय मुंडेंचा, पंकजा मुंडेंचा तो अधिकार नाही. आम्ही काही घडवण्याच्या भूमिकेत आहोत. कुणाचा काही कमी पडला तर चार गोष्टी आम्ही मदत करून उभ्या करू, पण या जिल्ह्यामध्ये न परळी पुरतं नाही, अख्ख्या जिल्ह्याच्या मतदारसंघामध्ये कोणी म्हणतंय ईजीएसचं सगळं काम झालं असून एक गरीब माणूस दहा वेळा चकरा मारतोय कलेक्टर ऑफिसला, सीओ ऑफिसला, ईजीएसच्या अधिकाऱ्यांकडे, आणि त्याला म्हणलं झालं माझ्याशिवाय बिलं काढायचे नाही, माझ्याशिवाय घरकुलाचे पैसे, असं जर कोणी म्हणत असेल ही पद्धत नाही. विहिरीचे सुद्धा अशा अधिकारी किंवा असं कोणी करत असेल, माझ्याकडे तक्रार आलेली आहे तर याची गंभीर दखल घेतली जाईल. कोणी तुम्हाला म्हणलं ऑन रेकॉर्ड ते घ्या आणि ते दाखवा पालकमंत्र्यांना, आणि असं कोणी करत असेल तर आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये दखल घेऊ. कारण ही पद्धत नाही ना. मी पालकमंत्री राहिले, रोजगार हमी मंत्री होते, ग्रामविकास मंत्री होते, या जिल्ह्यामध्ये लाखो घरकुलं केले, लाखो कामं केले, का सगळे भाजपचेच मतदार होते का? मतदार हे बघायचं नसतो. एकदा मंत्री झाल्यानंतर त्यांनी मला मतं दिली नाही, त्यांनी माझ्या निवडणुकीत काम केलं नाही, हे विषयच येता कामा नये. इथे जनतेच्या सेवेसाठी आम्ही निवडून येतो आणि आपण सगळे येतो. त्यामुळे जर कोणी काम केलं असेल, बिचाऱ्या शेतकऱ्याच्या अकुशलचे, गोठ्याचे, विहिरीचे, त्याच्यात काय लाभ आहे, त्याचे पैसे द्यायचे नाही, तसं चालणार नाही. याची आपण नोंद घ्या आणि याची एक स्पेशल बैठक रोजगार हमीचे संपर्क मंत्री म्हणून मी लावणार आहे. हे माझ्या कानावर वरचेवर येत आहे, काही तालुक्यांमध्ये अशा गोष्टी होत आहेत. तर असा आमदारांना कुठलाही अधिकार नाही. आमदार एखाद्या एखाद्या नागरिकाच्या विकासासाठी कामं करू शकतो, त्यांच्या विकासासाठी प्रश्न उद्भवू शकतो, अधिकाऱ्यांवर त्यांचा हात असू शकतो डोक्यावर की हे करायला पाहिजे ते नाही, पण आडवा जिरवा असलं चालणार नाही म्हणजे नाही. ही एक महत्वाची भूमिका या निमित्ताने सांगेन. त्यामुळे घरकुलाचं पण जर कोणाचे बिल अडवत असतील तर तो माझा राजकीय विरोधक आहे, तर हे महापाप आहे. त्या पापामध्ये अधिकाऱ्यांनी भागीदार होऊ नये. तुम्ही दोघांनी उद्याच्या उद्या रोजगार हमीचे अधिकारी, ग्रामविकासचे अधिकारी आणि महसूलचे अधिकारी यांना स्पष्ट ताकीद द्या की कोणत्याही माणसावर अन्याय नाही झाला पाहिजे. भले पंकजा मुंडेचं नाही काम केलं तरी त्याचं काम जर योग्य असेल तर त्याला बिल मिळालं पाहिजे, त्याच्यात त्याच्यावर अन्याय करायचे कारण नाही, असं स्पष्ट मी या निमित्ताने आपल्याला सूचित करते.
बीड जिल्ह्यातील परळी पंचायत समितीच्या वतीने आयोजित कार्यक्रमाला कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे आणि आमदार धनंजय मुंडे एकत्र उपस्थित होते. त्यावेळी आमदार धनंजय मुंडे समोरच पंकजा मुंडे आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या आणि विहीर, घरकुल, रोजगार हमी योजनेचे पैसे कोणी अडवत असेल तर थेट पालकमंत्र्यांपुढे हा प्रश्न मांडा. अधिकाऱ्याच्या डोक्यावर आमदारांचा हात असू शकतो, परंतु आडवा आणि जिरवा हे चालणार नाही असं म्हणत पंकजा मुंडे जनतेसाठी आक्रमक झाल्याचंच पाहायला मिळालं. एकूणच पंकजा मुंडे मंत्री म्हणून आणि त्यांचा आक्रमकपणा याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.